नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी Dr.Shilpa Gaikwad. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पित्त प्रकृतीच्या लोकांसाठी किंवा ज्यांना वारंवार पित्त वाढत असेल त्यांनी काय आहार घ्यावा, काय घरगुती सोपे उपाय करावा त्यासाठीची आपण पूर्ण व्हिडिओ केली होती. पण पित्ताचा आजार कंट्रोल ठेवण्यासाठी आपली लाईफस्टाईल मॉडिफिकेशन ही सुद्धा खूप महत्त्वाची असते. लाईफस्टाईल मॉडिफिकेशन म्हणजे आपल्या जीवनशैलीमध्ये आपण काय बदल करायला हवं, कारण चुकीच्या जीवनशैलीने सुद्धा पित्त अतिप्रमाणामध्ये वाढलं असतं. गॅस्ट्रो इसोफेजियल रिफ्लक्स डिसीज म्हणजेच ज्यांना पित्त वर येत असेल, ज्यांना अन्ननलिकेमध्ये आग होत असेल, ज्यांना घशामध्ये आंबट पाणी, तिखट पाणी येत असेल, त्यांना जी ई आर डी नावाचा आजार असतो. जी ई आर डी नावाचा आजारामध्ये काय होतं की तुमची जी अन्ननलिका म्हणजे इसोफेगस आणि स्टमक म्हणजे जठर, हे अन्ननलिका आणि जठरमध्ये एक झडप असतं. जेव्हा आपण अन्न खातो, गिळतो, तेव्हा हे झडप ओपन होते आणि आपलं अन्न जठरामध्ये म्हणजे स्टमकमध्ये जातं. काही कारणाने हे झडप चं टोन निघून जातो. मग काय होतं की अन्न हे रिव्हर्समध्ये येतं. एस्पेशली जेवणानंतर जेव्हा आपण पुढे वाकून काम करतो किंवा खूप दाबून दाबून जेवण करतो तेव्हा हे अन्न वर येतं. अन्नाबरोबर हे जे पोटामध्ये गेलेलं अन्न असतं त्याच्यामध्ये ॲसिड मिसळलेलं असतं. हे ॲसिडिक अन्न वर येतो आणि मग अन्ननलिकाची दाह होते, तिथे सूज येते आणि मग आपल्याला जळजळची जाणीव होते. तर त्यासाठी काय करायचं आहे, ज्या तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की पित्त कशाने वाढतं, तर हरी, करी आणि वरी. तर तुम्ही तेलकट तिखट पदार्थ टाळायचे आहे. अतिरिक्त चिंता, अतिरिक्त काळजी तुम्ही टाळा. ज्यांना जी ई आर डीचा त्रास असेल तर त्यांनी सर्वप्रथम जेवणानंतर लगेच कधीच झोपू नये. खाण्यामध्ये आणि झोपण्यामध्ये किमान तीन तासाचं तरी अंतर असायला हवं. कधीच जमिनीवर सपाट झोपू नका. जमिनीशी ॲटलिस्ट तीस डिग्रीचं कोन करून ठेवा. त्यासाठी special G E R D bed मिळतात किंवा तुम्ही घरीसुद्धा दोन उशीचा उपयोग करून झोपू शकता, सो that ते जे खाल्लेलं अन्न असतं ते वर येणार नाही. दाबून दाबून जेवू नका. काही लोकांना खूप दाबून खायची सवय असते आणि त्याच्याने काय होतं की हे जे अन्न असतं त्याच्याने त्या झडपेवर प्रेशर येतं आणि त्या प्रेशरमुळे परत ती झडप ओपन होते आणि तुमचं सगळं अन्न परत वरती अन्ननलिकामध्ये येतं. सो कधीच दाबून दाबून खाऊ नका. भुकेपेक्षा थोडं कमी खायचं, थोडी जागा पोटामध्ये नेहमी थोडी खाली राहू द्यायची, ती पचनाला मदत करते. खूप चावून चावून खा. एक घास बत्तीस वेळा तरी तुम्ही चावून खायला पाहिजे, सो that ते तुमच्या अन्नामध्ये लाळ प्रॉपर मिक्स होते आणि त्यामुळे आपल्या पचनाला मदत होते. दारू, तंबाखू, गुटखा, सिगरेट आणि अजून जे काही व्यसन असेल त्यापासून लांब राहायचा प्रयत्न करा, कारण हे जे काही व्यसन असतात, हे जे काही पदार्थ असतात त्याच्यामध्ये कॅफेन, टेनिन असे स्टिम्युलंट असतात, त्याच्याने आपल्या पचन संस्थेवर परिणाम होतो. जेवणानंतर कोणतेही व्यायाम लगेच करायचे नसतात. शतपावली जरी करायची असेल तर ती जेवणानंतर अर्ध्या तासाने करावी.
एस्पेशली जेवणानंतर पुढे वाकायचे काम करायचे नाही. शतपावली करायची असेल तर ती जेवणाच्या अर्ध्या तासानंतर करायची. जेवणानंतर तुम्ही एकच व्यायाम करू शकता, ते म्हणजे वज्रासनमध्ये बसणं. जर तुम्हाला पॉसिबल असेल तर तुम्ही वज्रासनमध्ये एक दहा मिनिट बसा जेवणानंतर. काही लोकांना जेवणानंतर चहा कॉफी प्यायची सवय असते, ते तुम्ही टाळायला हवं, कारण चहा कॉफीनी तुमच्या पचनावर परिणाम होतो, खाल्लेलं अन्न व्यवस्थित पचत नाही आणि तुमचं पित्त वाढू शकतं. शक्य तर झोपताना पहिलं डाव्या कुशीवर झोपा, नंतर तुम्ही कोणत्याही पोझिशनवर झोपू शकता, पण पहिलं तुम्ही डाव्या कुशीवर झोपायचा प्रयत्न करा, ज्याला आपण वामकुक्षी म्हणतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अननेसेसरी मनाने गोळ्या खाऊ नका. खूप लोकांना अंग दुखलं, डोकं दुखलं की मेडिकलमध्ये जाऊन पेन किलर गोळ्या खायची सवय असते किंवा मनानेच ते अँटीबायोटिक्स वगैरे खात असतात. कोणत्याही गोळ्यांचं अतिरिक्त, त्यामुळे काय होतं, ते केमिकल्सच असतात आणि खूप गोळ्यामुळे आपली ॲसिडिटी वाढू शकते. सो तुम्ही तर असं मनाने कोणत्याच गोळ्या घेऊ नका. डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय कोणतीही पेनकिलरची गोळी किंवा साधी सर्दी तापाची गोळीसुद्धा मनाने घे घ्यायचं नाही. त्यामुळे सुद्धा तुमच्या पुढे जाऊन ते सारखं सारखं जर गोळ्या घेतल्या तर तुमच्या पुढे जाऊन तुमच्या पोटामध्ये अल्सर व्हायची सुद्धा शक्यता असते. ज्यांना जी आर डीचा त्रास असेल, ज्यांना पित्ताचा त्रास असेल, त्यांनी कपडे नेहमी ढिल्ली घाला. काही लोकांना खूप फिटिंगचे कपडे घालायची सवय असते, टाईट पॅन्ट घालतात, टाईट टॉप घालतात. कधीही कपडे ढिल्ले घालावे, एस्पेशली उन्हाळ्यामध्ये. आणि तुमच्या जे पोटाचा भाग आहे, तुमच्या जो स्टमकचा भाग आहे, त्या भागामध्ये कधीच जास्त प्रेशर येईल असे कपडे घालू नका, नाहीतर मग तुम्हाला परत प पित्त किंवा अन्न वर यायचं प्रमाण वाढेल. तर नेहमी कपडे ढिल्ले घाला. ताणतणाव व्यवस्थापन. ताणतणाव, स्ट्रेस हे आज सर्वांनाच आहे, तुम्हाला आहे, मला आहे, पण त्या स्ट्रेसचा आपल्या शरीरावर, आपल्या मनावर किती परिणाम करून घ्यायचं ते आपल्या हातात आहे. आनंदी राहा, समाधानी राहा, स्पर्धेपासून लांब राहा, स्वतःची तुलना इतरांशी करू नका, आपला लिमिटेशन ओळखा, स्वतःच्या कॅपॅसिटीपेक्षा जास्त काम करू नका. मन शांत ठेवण्यासाठी तुम्ही योगा करा, प्राणायाम करा. प्राणायामामध्ये एस्पेशली महत्त्वाचे प्राणायाम म्हणजे शीतकारी, शीतली, अनुलोम विलोम हे तुम्ही आवर्जून करायला हवं. शक्य असेल तर घराबाहेर पडून मोकळ्या हवेमध्ये गच्चीवर सूर्यप्रकाशाचा खाली कमीत कमी एक तास तरी थांबा. तुम्ही जेव्हा निसर्गामध्ये जाता तेव्हा तुमच्या शरीरामध्ये गुड हार्मोन सिक्रेट होतात, त्यामुळे तुमच्या शरीरामध्ये पॉझिटिव्हिटी येते, मन आनंदी होतं, प्रसन्न होतं, स्ट्रेस कमी होऊन जातं आणि मग आपले सगळेच आजार कमी होऊन जातात. आणि शेवटी वजन कंट्रोलमध्ये ठेवा, कारण जेव्हा तुमच्या शरीरामध्ये वजन जास्त असेल, अतिरिक्त चरबी असेल, त्या चरबीचा प्रेशर तुमच्या स्टमकवर येतं, तुमच्या पचन संस्थेवर येतं, तुमची जी झडप असते ती सुद्धा त्या चरबी अतिरिक्त चरबीमुळे खराब होते. सो वजन कंट्रोल ठेवायचा प्रयत्न करा. वजन कमी झालं की जी आर डीचा प्रॉब्लेमसुद्धा आपोआप कमी होईल. नेहमी आनंदी राहायचा प्रयत्न करा, समाधानी राहायचा प्रयत्न करा, ईर्ष्यापासून लांब राहा. जे आपल्या नशिबात आहे ते आपल्याला मिळणार आहे. देवावर नेहमी विश्वास ठेवा. गेलेल्या भूतकाळाचा विचार करू नका, झालेल्या गोष्टींवर जास्त विचार करू नका, पश्चाताप करू नका, पुढच्या भविष्याचा जास्त विचार करू नका, वर्तमानमध्ये जगायचा प्रयत्न करा, आनंदात राहा, पॉझिटिव्ह राहा, सकारात्मक विचार करा. अशा पद्धतीने तुम्ही जर स्ट्रेस मॅनेजमेंट, स्ट्रेस स्वतःचा कमी करायचा प्रयत्न केला तर पित्त अवश्य तुमचा आटोक्यात येईल. मागच्या आपल्या व्हिडिओमध्ये काही सबस्क्रायबरने जे सजेशन सुचवले आहे, जे मी व्हिडिओमध्ये मेन्शन केलेले नाही, ते आहे की सकाळी रिकाम्या पोटी केळी खाऊनसुद्धा पित्त कमी करता येतं. जिरेचं पाणी तुम्ही इमर्जन्सीमध्ये घेऊ शकता. जर तुम्हाला खूप पित्त जळजळ होत असेल तर तुम्ही जिऱ्याचं पाणी घेऊ शकता. ते जिऱ्याबरोबर तुम्ही बडीशेपसुद्धा त्याच्यामध्ये ॲड करा. धने, जिरे आणि बडीशेप हे एकत्र करून जर तुम्ही काढा केक करून घेतला तर त्याच्याने सुद्धा पित्तामध्ये फायदा होतो. त्याचबरोबर ज्येष्ठमधची काडी आहे ते तुम्ही दिवसभर चघळा. त्या ज्येष्ठमधच्या काडीमध्ये तुमचं तुमची लाळ मिक्स होणार, ती तुमच्या पोटामध्ये जाणार, डायजेशनला इम्प्रूव्ह करणार आणि तुम्हाला पित्तामध्ये अवश्य ती तुम्हाला मदत करते. आहारामध्ये बदल केला, पण जर तुम्ही तुमच्या लाईफस्टाईलमध्ये बदल नाही केला, तुमच्या विचारांमध्ये बदल नाही केला, तुम्ही जर व्यसन नाही सोडलं तर तुम्हाला पित्त कधीच कमी होणार नाही. देवावर विश्वास ठेवा, स्वतःवर विश्वास ठेवा, रोज प्राणायाम करा, मेडिटेशन करा आणि हे जर तुम्ही दोन तीन महिने केलं तर बघा तुमची पित्त कसं पळून जात आहे. पित्त कमी करण्यासाठीचा घरगुती उपायावर आपण विस्तृतपणे आधीच्या व्हिडिओमध्ये चर्चा केलेली आहे. त्याची लिंक मी मी कॉमेंट बॉक्समध्ये टाकून ठेवते, ती व्हिडिओसुद्धा तुम्ही अवश्य पहा. आजची व्हिडिओ कशी वाटली ते नक्की सांगा. जर व्हिडिओ माहितीपूर्ण वाटली तर तुमच्या आप्तेष्टांना, मित्रपरिवारांमध्ये नक्की शेअर करा. तुमची कॉमेंट हे माझ्यासाठी टॉनिक म्हणून काम करते, तुमचे लाईक हे माझ्यासाठी मोटिवेशन म्हणून काम करते. तर असं नवनवीन माहितीबरोबर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, stay tune, thank you.